नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या संभाजीराव माने प्राथमिक विद्यालयातील बालवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांची आषाढी एकादशीनिमित्त दिंडी आयोजित करण्यात आली. विठ्ठलाच्या वेशभूषेमध्ये श्रीवर्धन बिरू शिणगारे व रुक्मिणीच्या वेशभूषेमध्ये स्वरांजली दिलीप धनवडे हे विद्यार्थी दिंडीचे मुख्य आकर्षण ठरले. दिंडीमध्ये बालवाडीपासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभाग घेतला. पालखीचे पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका आशा मच्छिंद्रनाथ सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. दिंडी सोहळ्याचे आयोजन वैशाली इंद्रजित कदम, राणी शिवाजी बाणेकोल आणि नरगिस समीर पेंढारी या शिक्षकांनी केले. दिंडी सोहळ्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या मनीषा दिलीप धनवडे, दीपाली परीट आणि पालकवर्ग उपस्थित होते. दिंडीतील छोट्या वारकऱ्यांनी ग्रामपंचायत चौकामध्ये रिंगण सोहळा केला. यामध्ये विद्यार्थ्यांनी विठुरायाची गाणी, अभंग गायले तसेच फुगड्या खेळल्या. विठ्ठल मंदिरामध्ये दिंडी पोहोचल्यानंतर विद्यार्थ्यांनी विठ्ठलाची व ज्ञानेश्वरांची आरती केली.